मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता रागातच पंकजला विचारतो, जे काही बोलावं ना माणसानं ते जरा स्पष्टपणे बोलावं, कारण त्यामध्ये क्लिअरिटी असते. असं म्हणून आता तो पंकजला टोमणा मारतो आणि माझ्या धुमकेतुला तू काय काम सांगत होतास असं विचारतो. तेव्हा सत्याने असा प्रश्न विचारल्यानंतर पंकज आता खूप घाबरतो आणि म्हणतो, अरे काही नाही, मी जरा पाणी गरम करायला ठेवलं होतं गॅसवर, कारण माझ्या बाथरूममधला गिझर आहे ना तो खराब झाला होता ना म्हणून. तेव्हा सत्या विचारतो, हो का, फक्त एवढंच ना रे? मग पंकज खोटं बोलतो, हो हो आपलं एवढंच सांगितलं होतं. तेव्हा सत्या म्हणतो, मग तुझ्या बेबीच्या हाताला काय मेहंदी लागली आहे का? तर पंकज म्हणतो, काय? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही रे, हातावर लावतात ना मेहंदी, ती मेहंदी लावली आहे का हाताला? मग आता निरूपा ही रागातच विचारते, काय रे पनवती, कशाला माझ्या पंकजला बोलतोस आणि घरातल्यांची कामं केली तर हाताला काही किडे पडत नाहीत, कारण त्याला ना घाई आहे, ऑफिसला जायचं असतं त्याला, त्याच्या ना मिटिंगा असतात, तुझ्यासारखा रिकाम टेकडा नाही येतो. त्यामुळे ए फुलवाली, तू काय बघत बसलीयस ग, ती बादली उचल आणि बबड्याच्या बाथरूममध्ये ना नेऊन ठेव, चल. असं म्हणून अगदी हलक्यातच ती आता मीराला घेत असते आणि अगदी तिला तुच्छ समजत तिला सारखी सारखी कामं सांगत असते. तेव्हा मीरा आता हळूच सत्याकडे पाहते तर सत्या त्या गोष्टीसाठी नकार देत असतो. तेव्हा पंकज जरा घाबरलेलाच असतो आणि म्हणतो, मम्मा अगं राहू दे ना, कशाला उगीच त्यांच्याशी वाद घालत बसतेस, मी स्वतः नेऊन ठेवतो माझी माझी बादली. असं म्हणून तो आता रागातच मीराला विचारतो, पाणी गरम केलंय ना पण नीट? मग आता सत्या अजूनच रागात पंकजकडे पाहतो. मग पंकजचा सूर जरा कमी होतो आणि तो विचारतो, काही नाही तसं, मला जरा कडकडीत आणि गरम पाणी हवं असतं ना म्हणून. तेव्हा सत्या आता पंकजची खोड मोडण्याचा निर्णय घेतो. तेव्हा आता पाणी गरम आहे की नाही हे चेक करण्यासाठी पंकज आता खाली जरा वाकतो. तेव्हा सत्या त्याचा तोच हात जोरात पकडतो आणि पाण्यामध्ये घालण्याचा प्रयत्न करतो. म्हणतो की हात घाल या पाण्यामध्ये आणि बघ अगदी कडकडीत गरम आहे की नाही, म्हणजे तुला समजेल. तेव्हा आता निरूपाही खूपच जोरात ओरडते आणि मीरालाही धक्का बसतो. मीरा म्हणते, अहो नका, तरीही आता सत्या ऐकतच नसतो. तेव्हा निरूपासुद्धा जोराजोरात ओरडते, अरे काय करतोस तू हे? मग पंकज आता मम्मा मम्मा अगं सांग ना याला असं म्हणून जोराजोरात ओरडू लागतो. ते पाहून आता मीराला खूपच वाईट वाटतं आणि मग त्यानंतर निरूपासुद्धा खूप जोराजोरात ओरडू लागते की माझ्या बबड्याला सोड, माझ्या बबड्याचा हात असा त्या बादलीमध्ये घालू नकोस, नाही तर हात भाजेल. तेव्हा निरूपा अगदी सत्याजवळच येऊन असं बोलते. तेव्हा सत्या आता रागातच म्हणतो, ए गप्पा बस निरूपा, तुला बघायचं का हात टाकून पाणी गरम आहे की थंड आहे? तेव्हा निरूपा आता पटकनच तिचे हात मागे घेते आणि म्हणते, नको नको बाबा, मला नाही टाकायचं त्यामध्ये हात. तेव्हा आता पंकज खूपच जोराजोरात ओरडू लागतो की नको माझा हात त्या गरम पाण्यामध्ये टाकू.
सर्वजण आता ओरडू लागतात, तरीही सत्या ऐकत नसतो. मग तेवढ्यातच सुधाकर राव हे तेथे येतात आणि म्हणतात की बस झालं आता, असं म्हणून ते जोरात ओरडतात. तेव्हा सत्या घाबरतो आणि पंक्याचा हात सोडून देतो. तर पुढे आता तो म्हणत असतो, बाप अरे मी ते. त्यानंतर सुधाकर राव हे तेथून जातात. तर पंकज जोरातच सत्यावर ओरडतो आणि म्हणतो, ए तू ना फार वेडा आहेस. रूपा म्हणते, नुसता वेडा नाहीये तो, अगदी डोक्यावर पडलाय डोक्यावर. मग आता ती पंकजला म्हणते, तू जा बाळा आतमध्ये जा, अगोदर बादली घेऊन जा आणि आंघोळ कर आपली. तेव्हा तो पटकन बादली उचलतो आणि झटकनच आतमध्ये जातो. मग आता निरूपा ही पळतच आतमध्ये जाता जाता म्हणते की भरोसा नाही बाबा याचा, काहीसुद्धा करेल हा, असं म्हणून ती सत्यापासून जरा लांब राहण्याचाच निर्णय घेते. तेव्हा सत्या आता म्हणतो, झालं झालं गेलं ते सगळं गंगेला मिळालं. मग आता सत्याचा राग मीरा कसाबसा शांत करते. त्यानंतर मीरा आता किचनमध्ये जाते, पण पंकजचे विचार तिच्या डोक्यातूनच जात नसतात, कारण काल जे चित्र तिने पाहिलेलं असतं ते सगळं काही तिला पुन्हा पुन्हा रिमाइंड होत असतं. काल कशाप्रकारे तो ज्या कंपनीत कामाला होता त्या कंपनीत जाऊन मी चौकशी केली आणि त्याचा फीडबॅक विचारला तर तो आता सेल्समन म्हणून खूप अगोदर काम करत होता इथे, पण त्याने फ्रॉड केला खूप मोठा, त्यामुळे इथून कंपनीतून त्याला काढून टाकल्याचं आता मीराला समजतं. आणि मग त्यानंतर जेव्हा आता ती त्याला फोन करते तेव्हा वेटर त्याच्याकडून आता उधारी मागत असतो, हेही आता तिला आठवतं. तेव्हा ती आता विचार करते, काहीही झालं तरी मला आता जाऊन बघायलाच हवं की नक्की पंकज कोणत्या कंपनीमध्ये कामाला आहे आणि नक्की काय करतो. आता तिने दूध तापायला ठेवलेलं असतं, पण तिचं त्याकडे अजिबातच लक्ष नसतं. तर तेवढ्यातच निरूपा आता दार उघडून बाहेर येते आणि रागातच मीराकडे पाहते आणि पटकन गॅस बंद करून पुढे जात मीराला विचारते, फुलवाली लक्ष कुठे आहे गं तुझं? मग आता मीरा म्हणते की सॉरी सॉरी सासूबाई. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते, मला तर असं वाटतं ना तू जन्माला आलीये म्हणजे नुकसान करायलाच आलीये. अगं किती दूध वाया गेलं तुला दिसतं की नाही? अगं तुझ्या बापाचं काय जातंय गं, काय जातंय काय तुझ्या बापाचं? तो गेला तर वर आणि इथे ठेवलंय तुला आमचं नुकसान करायला. अगं पण तुझं लक्ष कुठे आहे, मी तुझ्याशी बोलतीये, असं म्हणून रागातच ती मीराला जाब विचारते. आणि एवढी कसली तंद्री लागली होती ग तुला, पैसे कमवायची अक्कल नाही आणि नासाडी करायला बरोबर जमतं तुला. तेवढ्यातच देविका तेथे येते आणि विचारते, काय झालं हो आई? मग आता निरूपा रागातच म्हणते, बघ ना हिने कसं समतं दूधच वाया घालवलं. मग देविकासुद्धा त्या गोष्टीचा अतिबाऊ करते आणि म्हणते, अरे बापरे हे काय, अरे जवळजवळ हिने एक लिटर दूध वाया घालवलंय, इतकी बेजबाबदार कशी आहेस ग तू मीरा? अगं मी असं ऐकलंय की गरीब लोकांना ना पैशाची जास्त किंमत असते, पण तू तर सगळीकडे अगदी नुकसानच करत असतेस. तेव्हा निरूपा पुन्हा मीराला बोलायची एकही संधी सोडत नाही, ती टोमणा मारते.
दुसऱ्यांचं नुकसान होतंय ना, हिच्या बापाचं काय जातंय. कारण बापसुद्धा तसाच होता फाटका आणि नवरासुद्धा तसाच आहे, अगदी फाटका. तेव्हा आता देविका रागातच म्हणते, पंकज माझा एवढा कष्ट करून पैसे कमवतो आणि ही लोकं अशी वाया घालवतात. पुढे ती म्हणू लागते, इथे पंकजला ऑफिसला जाण्याची गडबड आहे आणि हिने इथे दूध सांडून ठेवलंय. अरे त्याला ऑफिसमध्ये साधा चहा प्यायला सुद्धा वेळ नसतो आणि म्हणूनच म्हटलं की कपभर जरा गरम दूध पिऊन जा, तेवढंच पोटात काहीतरी जाईल. आणि आई असं बाबा म्हणतात की नाही, उपाशी पोटी कधीही घराबाहेर पडायचं नसतं. आणि इथे तर असं म्हणून आता देविकाही म्हणते की मी तर म्हणते आई यांना ना नेऊनच दाखवलं पाहिजे कुठेतरी, कारण यांना अजून माहीतच नाही आहे माझ्या पंकजची पोझिशन, त्याला मिळणारा तिथे त्याच्या कंपनीमध्ये रिस्पेक्ट तेव्हा कळेल. तेव्हा निरूपाचा चेहराच पडतो, कारण देविका एवढं पंकजचं तोंड भरून कौतुक करत असते ना, ते पाहून मनातच निरूपा विचार करते, या पंक्याची कसली ऑफिसची गडबड, तो तर कुठे कामाला सुद्धा जात नाही आहे, ही तर खरी गडबड आहे. मग आता देविका एकटीच तोंडाचा पट्टा आपला सुरू ठेवते. त्यानंतर ती निरूपाला म्हणते, आई अहो तुम्ही सुद्धा बोला ना काहीतरी तिला. मग आता निरूपा कशीबशी बोलत असते, हो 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 आहे ना माझा पंकज साहेब, आणि या पनवतीला तर त्याच्या ऑफिसचं दार उघडायला सुद्धा कधी ठेवणार नाहीत. मग आता मीरा मनातच विचार करते की म्हणजे आईंना आणि देविकाला सुद्धा माहीत नाही का पंकज हा नोकरी करत नाहीये, म्हणजे त्यांची सुद्धा गडबडच झाली असेल का. म्हणून ती निरूपाची माफी मागत म्हणते की मला ना जरा माफ करा, कारण माझी थोडी गडबड झाली, लक्ष नव्हतं म्हणून, पण मी हे सगळं काही पुसून घेते अगदी स्वच्छ व्यवस्थित, असं आता ती म्हणते. निरूपा विचारते, पुसून घ्यायला म्हणजे अगं तूच घेतलं पाहिजे हे सगळं स्वच्छ करून, कारण दूध तर तूच सांडवलं आहेस ना, आणि पुसून घेते असं म्हणून माझ्यावर तू काय उपकार करतेस की काय, आणि आता एवढं दूध वाया घालवलंस त्याचे पैसे देणार कोण गं. तेव्हा सारखं सारखं माहेरचं नाव आणि माहेरचं असं अपमान केल्यामुळे मीराला थोडं वाईट वाटतं, पण तिच्याकडून चूक झालेली असते, त्यामुळे या क्षणी तरी ती काहीच बोलत नाही. त्यानंतर देविका म्हणते, आई जाऊ जाऊ द्यात आता, कारण आता पंकजला ना खूप घाई आहे, त्याची ऑफिसमध्ये कॉन्फरन्स आहे, आपण त्याच्या डब्याच्या तयारीला लागूयात, कारण फॉरेनवरून डेलिगेशन येणार आहे, तो असं म्हणत होता. तेव्हा निरूपा फक्त होला हो करत असते, पण तिला माहीत असतं हे असं काहीच नाही आहे. मग त्यानंतर आता चले पटकन चल, आवरून घे आता, डब्याच्या तयारीला लाग, असं निरूपा मीराला जणू आदेशच देते. तेव्हा आता मीरा हो म्हणते. काही वेळानंतर पंकज अगदी सुटाबुटात बाहेर तयार होऊन येतो आणि म्हणतोय, देविका अगं चल पटकन, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, दहा वाजत आले ना गं. तेव्हा निरूपासुद्धा आता तिथेच बसलेली असते, ती त्याच्याकडे दुर्लक्षच करते. त्यानंतर आता देविका तेथे येते आणि त्याच्याकडे टिफिन देते.
विचारते, काय रे रुमाल घेतला का? तो म्हणतो, हो सगळं घेतलंय मी, खूप मोठी कॉन्फरन्स आहे आणि खूप मोठे मोठे तिथे अधिकारीसुद्धा येणार आहेत, त्यामुळे ना मला वेळेत पोहोचायला हवं, असं म्हणून तो निघालेला असतो. वेळी देविका म्हणते, बेबी अरे आज ना तू सगळं काही अगदी छानच करशील. तेव्हा निरूपा मात्र तोंड वाकडं करते. तर मीराला सुद्धा खूप राग आलेला असतो. पंकजचं काम हे खूप महत्त्वाचं काम असल्यामुळे ती म्हणते, हे बघ ऑल the best आणि तुला प्रमोशन देतात कशामुळे तर तुझ्या कामामुळे, असंही ती म्हणते. आणि संध्याकाळी आल्यानंतर आपण आईस्क्रीम खायला जाऊयात आणि हो वेळ मिळाला तर मला फोन कर हा एकदा सवडीने. तेव्हा तो म्हणतो, हो ठीक आहे बाय. तर निरूपा आता नुसती त्या दोघांकडे पाहतच राहते, कारण तिला माहीत असतं की तिचा मुलगा काहीच काम करत नाही आहे, नुसता रिकाम टेकडा आहे. मीरासुद्धा हे सगळं पंकजचं खोटारडं वागणं पाहून आता थक्कच होते. तेव्हा निरूपा मनातच विचार करू लागते, याच्या हाताला काम नाही आणि नाटकं पहा किती चालली आहे साहेबाची, असं म्हणून ती आपली ब्रेकफास्ट करू लागते. त्याचवेळी आता पंकजची नजर निरूपावर पडते. तो म्हणतो, बाय मम्मा. तेव्हा निरूपा आता त्याला काहीच उत्तर देत नाही का पुन्हा त्याला विचारते की अरे ब्रेकफास्ट करून गेला असतास तर? तो म्हणतो, नको आहे ना टिफिन आता. मग आता तो तिचा निरोप घेऊन तेथून जातो. मग आता देविका म्हणते, आई पाहिलं का तुमच्या मुलाला, अहो कामापुढे ना त्याला काहीच दिसत नाही. तेव्हा देविकाला आता निरूपा उत्तर देते, हो हो लहानपणापासून त्याला तशी कामाची आवडच आहे. तर मीरा मनातच पंकजबद्दल विचार करू लागते की या पंकजला नक्की काम आहे की नाही याचा शोध घ्यायलाच हवा. तर दुसरीकडे वारकऱ्यांना फराळ वाटण्याचं काम हे सत्या आणि त्याचे मित्र करत असतात. सत्याचे मित्र त्यानंतर म्हणतात, दरवर्षी हा नेता आहे ना तो वारकऱ्यांना अगदी फराळसुद्धा वाटतो आणि यातून आपल्याला पुण्यच मिळतं ना. मग आता त्याचा दुसरा मित्र म्हणतो, भावा कसं आहे ना, आपण तर आपल्या खिशातून पैसे देऊ शकत नाही ना, म्हणजे असे डबे वाटू शकत नाही ना वारकऱ्यांना, मग आता हे डबे त्यांना दुसऱ्यांनी दिलेले वाटून तरी आपल्याला पुण्य मिळेल ना. मग आता सत्या सर्वांना सांगतो, असं काही नसतं रे बाबा, आपण आपल्या परिस्थितीनुसार वागायचं असतं, म्हणजे समाधानी राहतं. असं असतं, माणसाने प्रत्येक गोष्टीमध्ये हे समाधान शोधायचं असतं, तेव्हा तो सुखी होतो, नाहीतर असाच भरकटत जातो. आणि पुण्याचा कधीही म्हणजे कधीही हिशोब मांडून तर ठेवायचाच नसतो. म्हणजे ज्याच्या खिशात जास्त पैसे त्याला सगळ्यात जास्त पुण्य मिळणार असं काही नसतं. उलट आपल्यामुळे समोरच्याच्या चेहऱ्यावर किती हसू येणार हे सर्वात मोठं पुण्य असतं. आणि या सगळ्यामध्ये जे जे लोक हातभार लावतात त्या सगळ्यांमध्ये पुण्य अगदी समान वाटून जातं आणि देव अजिबात त्यामध्ये कंजूषपणा करत नसतो, जे आहे ते सगळ्यांचंच आहे असं म्हणून तो पांडुरंगाचं नाव घेतो. मग आता त्याचे मित्र म्हणतात, सत्यादादा हे तर खूप सोपं आहे रे त्यापेक्षा. मग त्याचा दुसरा मित्र म्हणतो, हो ना, मग त्यामुळे आपल्या पांडुरंगाची कृपा सत्यादादावर ही नेहमी असते म्हणजे असतेच.
त्यानंतर सत्या म्हणतो, आता गप्पा मारायचा टाईम नाही आहे, आपल्याला मंदिरात जायचं आहे, हे सगळं वाटायचं आहे, त्यामुळे चला मी गाडी काढतो, तुम्ही पटकन आवरून घ्या. असं म्हटल्याबरोबरच सत्या गाडीजवळ जातो. तर समोरून आता सुधाकर राव हे येत असतात. सुधाकर राव हे त्याच्याकडे दुर्लक्षच करतात. पा त्यांना पाहून सत्याला जरा बरं वाटतं. तो म्हणतो, ऐक ना बाप, चल मी तुला गाडीवर सोडतो. पण सुधाकर राव न ऐकता तेथूनच पुढे जातात. तेव्हा आता सत्या म्हणतो, हा बाप ना असाच वागत राहिला ना तर अख्ख्या सांगलीला सुद्धा कळेल की सत्याचा बाप सत्याबरोबर बोलत नाही. तेव्हा आता सत्याचे मित्र तेथे येतात आणि विचारतात, काय रे सत्या, काका का बोलत नाही तुझ्याबरोबर? सत्या खोटं सांगतो, काही नाही रे, जरा बापाला दुसरीकडे जायचं होतं ना म्हणून तो गेला, बाकी काही नाही. मग आता तो विचारतो, बरं आणलं का समद भरून? तेव्हा त्याचे मित्र म्हणतात हो. तर सत्या म्हणतो, चला आता नि पटकन निघूयात, उशीर होतो. मग त्यानंतर सत्या गाडीवर बसतो खरं आणि हेल्मेटसुद्धा डोक्यात घालतो आणि हात जोडून म्हणतो, विठ्ठला पांडुरंगा, या आषाढीला तुला जर काही द्यायचं असेल ना तर माझ्या बाबाचा बापाचा माझ्यावरचा जो अबोला आहे ना तो सोड. तर दुसरीकडे आता पंकज हा एकटाच शांतपणे नुसता आपला चालत चालत असतो, त्याला काही काम नसतं. त्यामुळे तो आता म्हणतो, या देविकासमोर रोजची नाटकं करून मला अक्षरशः ना कंटाळा आला आहे, कारण आता मला तर काही काम नाही आणि तसंही मी कधीही कुणाच्या हाताखाली कामसुद्धा करणार नाही. मस्त चालली आहे ना लाईफ, तर एन्जॉय करून घेऊ. असं म्हणून तो आता म्हणतो की कसं आहे ना, मला माझा बिझनेस स्वतः उभा करायचा आहे आणि खूप मोठं बिझनेसमॅन व्हायचं. तो एका क्षणी स्वतःला बिझनेसमॅन म्हणवून घेतो आणि म्हणतो, the great businessman Pankaj Sudhakar Gaikwad असं म्हणून हातात असणारा डबा तो जरा असा बाजूला घेतो. तर आता एका काकींना तो डबा जोरात लागणार असतो, पण त्या आता स्वतःला त्यापासून वाचवतात आणि पंकजला म्हणतात, काय रे वेडा आहे का रे, जरा खुळा नाही तर. पंकज घाबरतो आणि सॉरी सॉरी असं म्हणून तेथून पळतच सुटतो. तर मीरा आता त्याच्या पाठोपाठ असते आणि ती त्याचा पाठलाग करते. आता तेवढ्यातच मीराला एक फोन येतो. मीरा फोनवर बोलत असते आणि मग त्यानंतर हाराची ऑर्डर तिला द्यायची असते. ती म्हणते, हो हो हार घेऊन मी येते असं म्हणून ती फोन ठेवते. तर इकडे पंकज आता नुसता रिकाम टेकड्यासारखा चाललेला असतो, इतरांकडे पाहत असतो आणि पुढे पुढे जातो. त्या पाठोपाठ आता मीरा असते, त्याला कळतसुद्धा नाही. मग त्यानंतर एका स्टॉलवाल्या काकांकडे ती जाते आणि त्यांची हाराची ऑर्डर देऊन पैसे घेऊन पुन्हा पंकजच्या पाठीमागे धावते. आता पंकज पुढे तर मीरा पाठीमागे असं ते चालू लागतात. पंकज आता खूप वेळ पुढे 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 चालतच राहतो. त्याला कुठं जायचं हे नक्की सुचत नसतं, पण आता कुठेतरी जावं लागेल, बसावं लागेल असं त्याच्या मनात असतं, म्हणूनच तो आपला वेड्यासारखा पुढे चालतो. तर मीरा आता आपल्या हारांची ऑर्डर देत देत हारांची ऑर्डर देत देत त्याच्या पाठीमागे चालत असते. आता त्याला डाऊटसुद्धा येत नाही की मीरा माझ्या पाठीमागे आहे. मग थोडं पुढे गेल्यानंतर आता पंकज एका ठिकाणी थांबतो. त्याला असं वाटतं की माझा पाठलाग कोणीतरी करतंय.
तेव्हा आता तो पटकन मागे जेव्हा पाहतो तर मीरा त्याच्या अगोदरच अलर्ट होते आणि पटकन तिथे स्टॉलच्या पाठीमागे जाऊन लपते. मग त्यानंतर आता समोर पंकज एक हॉटेल पाहतो आणि म्हणतो की चला आता आजपासून या हॉटेलमध्ये शिरायचं, इथेच बसायचं आणि इथेच आपली उदारी करायची. मग आता तो पुढे पुढे जेव्हा जाऊ लागतो तेव्हा मीरा त्याचा पाठलाग करते आणि म्हणते, हा पंकज या हॉटेलमध्ये का चालला असेल? तर पंकज आता इकडे हॉटेलमध्ये येऊन बसतो आणि सँडविच आणि कोल्ड कॉफीची ऑर्डरसुद्धा देतो आणि मोबाईलमध्ये आपला गेम खेळत बसलेला असतो. तेवढ्यातच मीरा तेथे जाते आणि त्याच्या पाठीमागे जाऊन उभी राहते. मग काही वेळानंतर मीरा त्याच्यासमोर जाऊन आता उभीच राहते. तेव्हा पंकजला एका क्षणी धक्का बसतो. तो विचारतो, काय आहे तुझं इथे? मग आता ती म्हणते, अरे तुझं काम इथे आहे का? हे असं काम तुझं असतं का रोज? तेव्हा तो म्हणतो, हो माझं असंच काम असतं, रोज मीटिंग्स असतात मला आणि माझी इथे मीटिंग आहे. तेव्हा ना तुझी कोणती मीटिंग आहे ना तू कोणत्या कंपनीमध्ये कामाला जातोस, तू ना रिकाम टेकडा आहेस असं मीरा म्हणते. तेव्हा पंकजला धक्का बसतो, कारण मीरा खरं बोललेली असते. तेव्हा ती विचारते, खरं बोलतीये ना मी? मग आता तो रागातच म्हणतो, काय चाललंय काय तुझं, नक्की काय सिद्ध काय करायचंय तुला? मग आता मीरा म्हणते, अरे तू जिथे म्हणतोस ना, जिथे तू ऑफिसला जातो तिथे मी ऑलरेडी जाऊन आली आहे आणि तिकडच्या मॅनेजरला सुद्धा मी भेटून आले. त्यांनी मला तिकडे जे काही घडलं ना ते सगळं काही सांगितलंय. कसं चार दिवस तिथे काम करून पैशांचा घोटाळा करून आला असते. आणि एवढंच नाही, त्यांनी तर मला हे सुद्धा विचारलं की तुम्हाला माहीत आहे का तो कुठे आहे आणि माहीत असेल तर आम्हाला कळवा. हो, पण मी कळवलं नाही त्यांना, म्हटलं घरी बिरी आले तर. तरीही पंकज आता काही गोष्टी मान्य करायला तयारच नसतो आणि तो म्हणतो, काय ए काय चाललंय काय तुझं आणि काही पण काय सांगतेस ग, आणि तू कुठल्या ऑफिसला जाऊन आली ना ते मला नाही माहीत, ते माझं ऑफिसच नाही आहे, माझं ऑफिस ना जरा वेगळ्या ठिकाणी आहे. मग आता ती म्हणते, ठीक आहे मला नाही माहीत ना, बरं तू आईंना बाबांना आणि देविकाला तुझं ऑफिस आहे ना ते दाखव, म्हणजे कळेलच ना अरे मी खरं बोलतीये की तू. मग आता पंकजच्या लक्षात येतं ही काय आपल्या अशा फुटक्या धमक्या देत असेल, पण हिला इथून घालवायला हवं. मग आता तो म्हणतोय, काय निघ आता, तुला काय करायचं असेल ना ते कर. मग मीरा म्हणते, ठीक आहे आता सगळेजण घरीच असतील, मी सगळ्यांना घेऊन येते, मग तू सगळ्यांना तुझं ऑफिस दाखव, मी घेऊन येते त्यांना. असं म्हणून मीरा आता चाललेली असते. तेव्हा पंकज खूपच घाबरतो आणि म्हणतो, ए थांब थांब मीरा मीरा ए प्लीज मीरा थांब ना प्लीज, असं म्हणून तो रिक्वेस्ट करतो. तेव्हा तेथे असणारे सर्वजण आता पंकजकडे पाहू लागतात. मीरा मात्र अजूनही रागात त्याच्याकडे पाहत असते. तेव्हा पंकज म्हणतो, खरं आहे तुझं, कारण मी कुठेही जॉबला जात नाही. मग आता मीराच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा ती रागातच म्हणते, काय रे रोज ऑफिसला जातोस आणि सांगतोस काय की मी रोज जॉबला जातो म्हणून ना, आणि असं कुठेतरी रोज येऊन टाइमपास करत असतोस ना, तुला लाज नाही वाटत का, असं म्हणून ती पंकजवर खूपच ओरडते. अरे पंकज किती महिने झाले आहेत असं सगळ्यांना फसवत बसला आहेस तू, तुला कळतं का? अरे तू तर म्हणतो ना तुझ्या आईवर तुझा जीवापाड जीव आहे म्हणून, तुझी बायकोसुद्धा तुझ्यावर किती विश्वास टाकते. अरे त्या दोघींनाही तू फसवतोस, तुला लाज वाटते का? असं म्हणून मीरा चांगलीच त्याची आता खरडपट्टी काढते. मग आता ती पुढे म्हणते, अरे तू कुठल्या तरी मोठ्या हुद्द्यावर आहे असं आम्हाला सारखं सारखं सतत सतत सांगून हिनावून आपलं माझ्या नवऱ्याला मला सारखं हिनावत असता तुम्ही आणि त्या दोघीसुद्धा. आणि घरात जेव्हा पैसे द्यायची वेळ येते, किराणा हप्ता किंवा घरात लाईट बिल भरायचा असो किंवा दुसरे कोणतेही हप्ते असो, तुझ्याकडे तर तेव्हा कधीच पैसे नसतात, कारण त्यावेळी तुझा पगारच आलेला नसतो. पण बरं झालं आता मला समजलं की एवढे महिने तुझा पगारच का येत नाही येते. अरे तू फक्त आमची नाही तर घरात सगळ्यांची फसवणूक केली आहेस. मीरा आता त्याला चांगलेच सुनावते आणि त्याची चूक त्याला दाखवून देते. मग आता मीरा म्हणते, आता अजून नाही मी खोटं बोलणार, हे खपवूनच घेणार नाही तर आता मी घरी जाते आणि सगळ्यांना ना तुझ्याबद्दल सांगते की तू काय आहे ते. तेव्हा पंकज घाबरतो आणि म्हणतो, नाही नाही नको, असं काहीही सांगू नकोस प्लीज. तो अगदी तिच्यासमोर हातच जोडू लागतो. तेव्हा मीरा रागातच म्हणते, हे बघ पंकज, आम्ही ना ऑलरेडी खूप सहन केलंय, पण आता मी घरी जाऊन सांगणार म्हणजे सांगणारच. तेव्हा पंकज म्हणतो, नाही मीरा प्लीज असं करू नकोस. असं म्हणून तो हात जोडून आता सारखा सारखा रिक्वेस्ट करू लागतो की प्लीज जर असं सांगितलं तर देविकाचा आणि माझ्या मम्माचा माझ्यावरचा विश्वास उडेल. देविका माझ्याबद्दल काय विचार करेल, ती रागवेल, चिडेल आणि माझ्यावर रुसेल, त्याचबरोबर ती घर सोडून सुद्धा जाईल, माझा संसार उद्ध्वस्त होईल आणि तो सत्या मला घरातून बाहेर काढेल ते वेगळंच. पण ते सगळं जाऊ दे, पप्पांचा जरा विचार कर, कारण त्यांना किती त्रास होईल तो विचार कर अगं मीरा, असं तो साळसूतपणाचा आव्हानात म्हणतो. तेव्हा मी मीरा रागातच म्हणते, याचा ना तू विचार कर पंकज, पण आता ना वेळ निघून गेली आहे. जाऊ लागते तर पंकज आता तिला सत्याच्या शपथेमध्ये अडकवतो. मग आता मीरा शांतपणे तेथे थांबते आणि म्हणते, नाही सांगत. पंकजला खूप आनंद होतो आणि म्हणतो, अरे बापरे, बरं झालं यातून मी सुटलोच. तेव्हा मीरा हाताची घडी घालते आणि म्हणते, माझी ना एक अट आहे. तेव्हा पंकज अजूनच घाबरतो आणि कोणती अट असं विचारतो. तेव्हा मीरा आता त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता नक्की ही कोणती अट घालणार हे पंकजला कळतच नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मीरा बाबांना म्हणजे सुधाकर रावांना सांगत असते, आपल्यामध्ये ना ठरवून गैरसमज निर्माण केला गेला आहे. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, ठीक आहे मग सांग बरं कुणी केलंय हे सगळं. तेव्हा मीरा सांगते की या देविकाने हे सगळं काही केलंय. मग आता सगळेजण देविकाकडे पाहतात. त्यावेळी देविका विचारते, सगळं आहे तर काय प्रूफ काय आहे तुझ्याकडे, दाखव ना मला. मग आता मीरा म्हणते, थांब जरा, पुरावा ना येतोच आहे. आता खरं काय आहे ना ते पंकजच तुम्हाला सांगेल. तर पंकज आता तिथे आलेला असतो आणि एकदम खाली मान घालून उभा राहतो. तेव्हा सगळेजण आता पंकजकडे पाहू लागतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.